सविस्तरपणे आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल. तेव्हा ठाकरेंच्या सभास्थळी मनसैनिकांनी आता गोंधळ घातलाय. ही ताजी दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघताय. पोलिसांची मोठ्या प्रमाणात कुमक तिकडे पोहोचलेली आहे.
बांगड्या इथे मनसैनिकांकडून फेकण्यात आलेल्या आहेत, ज्या उद्धव ठाकरेंवर फेकण्यात आल्या. इकडे समोर गडकरी रंगायतन आहे आणि या रंगायतनावर आता मोठ्या प्रमाणात इथे इथे आपण पाहताय हा हा एक बॅनर होता आणि तो बॅनर देखील फाडण्यात आलेला आहे. शिव मनसैनिकांकडून हा बॅनर फाडण्यात आलेला होता आणि इथे काही गाड्यांचं देखील नुकसान झालेलं आहे. रस्त्यावर बांगड्यांचा खच पडलेला आहे आणि या सगळ्या बांगड्या ज्या आहेत त्या मनसैनिकांनी फेकल्या आहेत. दुसरीकडे ज्यावेळी Uddhav Thackeray येत होते त्यावेळी त्यांच्या गाडीवर देखील शेण फेकलेलं आहे. तिथून हा सगळा वाद सुरू झाला आणि आधीपासून पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता, मात्र तरी देखील इथे आपण पाहिलं तर काही टोमॅटो देखील आणले होते हे मनसैनिकांनी जे उद्धव ठाकरेंवर फेकण्यासाठी. आणि हे सर्व जे आहे ते आता पोलिसांनी इथे या सगळ्या बांगड्या आणि हे सगळे टोमॅटो त्याच्याबरोबर शेण देखील आणलं होतं. इतक्या तीव्र प्रमाणात हे आंदोलन हे झालं आणि आता सध्या इथे आपण पाहता एका बाजूला गडकरीच्या आतमध्ये हे Uddhav Thackeray गटाचे सगळे कार्यकर्ते शिवसैनिक जमलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूला इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. मनसैनिकांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. सर सर काय सांगाल या आंदोलनाबद्दल? सर सध्या आता जर आपण पाहिलं तर एका बाजूला अजूनही आंदोलन सुरू आहे. हे सर्व Uddhav Thackeray गटाचे शिवसैनिक आहेत आणि वातावरण जे आहे ते शांत करायचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. मात्र रस्त्याच्या बाहेर म्हणजे गडकरी रंगायतनाच्या बाहेर मनसैनिक जे होते त्या सगळ्यांना आतमध्ये घेतलेलं आहे, पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि गाड्यांमध्ये भरून त्यांना पोलीस चौकीला नेण्यात आले. तर दुसरीकडे Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते आता अतिशय आक्रमक झालेत आणि एकमेकांवर शिवीगाळ करण्यात आली, एकमेकांवर वस्तू फेकण्यात आल्या, बॅनर फाडण्यात आले, काही गाड्यांचं देखील नुकसान झालेलं आहे या ठिकाणी. पण आता वातावरण थोड्या प्र-, प्रमाणात जे आहे ते पोलिसांनी स्वतःच्या अंडर घेतलेलं आहे. इथे जर संपूर्ण पाहिलं तर आता इथे पोलीस मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. रस्ता जो आहे तो पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. इथे अजूनही आपण पाहतोय पोलीस सगळा रस्ता जो आहे तो रिकामा करायला सुरुवात केलेली आहे. कोणालाही आता आतमध्ये यायला दिले जात नाहीये. काही वेळापूर्वीच हा सगळा जो यांची गाडी ज्यावेळी मुलुंड टोलनाक्याच्या इथून आतमध्ये आली त्यावेळी इथे, अ, काही लोकांनी म्हणजे काही मनसैनिकांनी शेण फेकलंय Uddhav Thackeray यांच्या गाडीवर आणि त्यातून त्यापुढे ज्यावेळी गाडी या गडकरी रंगायतनाच्या आतमध्ये आली तेव्हा देखील अशाच प्रकारे, अ, काही मनसैनिकांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. पोलिसांनी त्यांना आतमध्ये घेतलंय आणि त्यांचं काय म्हणणं आहे, पोलिसांनी आता या सगळ्या कार्यकर्त्यांना जवळपास आतमध्ये घेतलंय. शंभर ते दीडशे कार्यकर्ते मनसेनेचे मनसेचे होते आणि या सगळ्या शंभर ते दीडशे कार्यकर्त्यांना इथे पोलीस जे आहेत आता ताब्यात घेतात. काही महिला, सगळ्यात मोठी जी संख्या होती ती महिलांची होती आणि या सगळ्या महिलांना देखील आता आतमध्ये घेतलंय. झेंडा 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 आपण पाहताय मनसेचे कार्यकर्ते मनसेचे कार्यकर्ते इथे आणि हे सर्व कार्यकर्ते सध्या इथे Uddhav Thackeray यांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी आले होते आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आतमध्ये घेतलेलं आहे.
सेना कदापि शांत बसणार नाही. राज साहेबांवर जो बोट दाखवेल त्याचं बोट तोडून हातात देऊ आम्ही.
राज ठाकरे यांचा जो ताफा अडवण्यात आलेला होता त्याच्या विरोधातली
लवकरच मिळेल, लवकरच मिळेल. आम्ही आतमध्ये जाऊन नाही, त्याच्यावरती मेहरबानी, त्याच्यावरती आली दिलेली मेहरबानी.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे अतिशय रागात हे आंदोलन झालं आणि इथे संपूर्ण खच पडलाय सध्या बांगड्यांचा. या सगळ्या बांगड्या ज्या आहेत त्या उद्धव ठाकरेंवर फेकण्यासाठी आणण्यात आल्या होत्या आणि टोमॅटो, बांगड्या आणि शेण अशा प्रकारे हे आंदोलन केलं गेलं आणि सगळ्या मनसैनिकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दुसरीकडे आपण पाहताय की Uddhav Thackeray यांचं भाषण आणि यांची जी सभा आहे ती आतमध्ये आता सुरू जवळपास झालेली आहे. त्या ठिकाणी आदित्य ठाकरे, Uddhav Thackeray, संजय राऊत, राजन विचारे असे सर्व नेते सध्या पोहोचलेले आहेत. पण पोलिसांचा हा संपूर्ण बंदोबस्त आपण पाहताय. परिस्थिती अतिशय चिघळलेली होती. एका बाजूला मनसैनिक, दुसऱ्या बाजूला शिवसैनिक अशा प्रकारचं वातावरण होतं. पण आता पोलिसांनी सगळं वातावरण
तर ही ताजी स्थिती आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्याला दाखवत होते ठाण्यातल्या गडकरी रंगायतन परिसरातनं. आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या